उपस्थित होते. पुणे जिल्ह्यातल्या पिंपरखेड इथं बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या कुटुंबियांची आज वनमंत्री गणेश नाईक यांनी भेट घेतली, तसंच परिस्थितीचा आढावा घेतला. बिबट्याच्या हल्ल्याविरोधात काढलेल्या आंदोलनातील सहभागींविरुद्ध कोणतीही कारवाई करण्यात येणार नाही असं नाईक यांनी ग्रामस्थांना आश्वस्त केलं. तसंच हिंसक बिबट्यांनी माणसांवर हल्ला केला तर त्यांना तात्काळ रोखण्यासाठी आणि लोकांचं संरक्षण करण्यासाठी आवश्यक ती कारवाई करण्याचे आदेश त्यांनी यावेळी वनरक्षकांना दिल्याचं नाईक यांनी सांगितलं.
मी त्या दुःखितांचा एक निश्चितपणे कुटुंबासारखाच त्यांचं दुःख सांत्वन करण्यासाठी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत वन खात्याला आणि पोलीस खात्यांना की आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या कोणावर सुद्धा कारवाई करू नका.
आगामी मुंबई महानगर